नमस्कार मित्रांनो, दूध व्यवसायात आहे का नाही एक गोष्ट कधीच गोठ्यामध्ये येऊ द्यायची नाही, ते म्हणजे काय, नकारात्मक विचार, निगेटिव्ह. बऱ्याचशा टायमिंगला काय होतं की आपल्या गायी आजारी पडतात, म्हणजे गाईला मस्टायटिस होते, दगडी त्याला आपण म्हणतो, दगडी होते, गाईला गोचिड ताप होतो, कावीळ होते, किंवा बऱ्याचशा गोट्यांवरची दगडी जातच नाही. एका गाईला झाली की दुसऱ्या, दुसऱ्याला तिसऱ्या, आणि एखाद्या गाईची दगडी जातच नाही. त्याचबरोबर काय होतं की अख्ख्या गायी, जो की गोठ्यामध्ये दहा पंधरा गाय आहेत ना, हिटवरच येत नाही त्या. यामुळं काय होतं माहिती आहे का की निगेटिव्ह विचार मनामध्ये यायला सुरुवात होते. आणि साहजिकच आहे, कोणत्याही व्यवसायामध्ये इन्कमिंगपेक्षा आउटगोईंग, म्हणजे इन्कम तुमचा कमी आणि जाणारा पैसा जास्त असेल ना म्हणजे, तर निगेटिव्ह विचार साहजिकच येणं गरजेचं आहे. आणि हा विचार काय येतो माहिती आहे का मित्रांनो, कारण आपल्याला ट्रीटमेंटविषयी माहिती नसते की आता काय राहायचं काय. दगडी झाली, मस्टायटिस झाला किंवा हिटवर गाई येत नाही, त्या गाई आटत आल्यात म्हणजे गाई दूधच देत नाही. आता आटत आल्यात, आठ आठ नऊ नऊ महिनं झालं गाई हिटवर येत नाही, त्या म्हणले ॲटोमॅटिकली गाई दुधाला कमी येणार आणि दुधाला कमी आलं की पैसा कमी येतोय, ट्रीटमेंट काय करायची माहीत नाही. आणि यामुळं काय होतं की गोठ्यामध्ये आपल्या निगेटिव्ह विचार येतात, निगेटिव्ह शक्ती तयार होते ॲटोमॅटिकली आणि आपल्याला कंटिन्यू निगेटिव्ह वाटतं गोठ्यामध्ये आल्यावर. कारण गुरांकडे बघितलं की राग येतो गुरांचा, गुरं हिटवर येत नाही, ती एवढं करतोय तरी काय झालंय नक्की, कुणी काय केलंय का, हा प्रश्न आपल्या डोक्यामध्ये सतत येतो की माझ्या गोठ्याला नजर लागली, माझ्या गोठ्यावरती कुणीतरी काहीतरी केलेलं आहे, हे सारखं आपल्या डोक्यामध्ये फिरत राहतं, सारखं म्हणजे कंटिन्यू. कारण दहा पंधरा गायी असतील ना मित्रांनो, त्यातल्या आठ नऊ जर गायी जर हिटवर जर येत नसतील ना, तर कोणताही शेतकरी आहे ना, कुठलाही असू द्या, तो डगमगलाच, कारण त्याचं हातपायच थरथर कापणार. कारण आठ नऊ गायी जर आपल्या जर खाली राहिल्या ना मित्रांनो, तर प्रॉफिट सोडा मित्रांनो, आपल्या खिशातलं पदर पैसे देऊ सुद्धा तो गोठा चालवणं कठीण राहतं. मग यावरती आपल्याला काय केलं पाहिजे? आता माझ्या गोठ्यामध्ये जर हा प्रॉब्लेम आला किंवा येत असेल किंवा आला होता, त्या टायमिंगला माझा गोठा जर पूर्ण लॉसमध्ये गेला होता, पूर्णपणे माझा गोठा विकायला काढला होता, त्यावरती मी काय केलं होतं की ज्या टायमिंगला मी ठरवलं की मला जर दूध व्यवसायात जर उतरायचं असेल किंवा करायचं असेल ना, तर सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम मी नोट केला की महत्त्वाचं काय आहे दूध व्यवसायामध्ये. आपल्याला फीड विषयी तर माहिती एवढी काही गरज नाही, कारण आत्ता कंपन्या, बऱ्याचशा कंपन्या मार्केटमध्ये आहेत की फीड बनवतात दूध वाढीसाठी. राहिला विषय दुसरा काय ब्रीडिंगचा, ब्रीडिंगविषयी सगळ्यात शेवट माहिती घ्यायची असते. हे गोष्ट मला माहीत होती की दोन गाई, तीन गाई, चार गाई केल्या गोठ्यामध्ये ब्रीडिंगवरती काम करतोय, हे फालतूगिरी हे मला माहिती आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की आपल्याला मेडिसिनची माहिती असणं गरजेचं आहे की सगळ्यात जास्त खर्च हा कशावरती होतोय, तो होतोय तो औषधांवरती, डॉक्टरांवरती.
एक विजिट केली तर चारशे पाचशे कधी कधी हजार रुपये जाऊनसुद्धा गाई व्यवस्थित होत नाही. हे त्या त्या टायमिंगला मला समजलं. माझा अख्खा गोठा विकायला काढला काढला मी अख्खा गोठा विकायला काढला. त्या टायमिंगला मला समजलं की आपल्याला जर दूध व्यवसायामधल्या मेडिसिन औषधांची माहिती नसेल, ट्रीटमेंटविषयी जर माहिती नसेल ना, तर फ्युचरमध्ये दूध व्यवसाय नाही केलेला बरा. त्यासाठी मी माहिती करून घेतली. आत्ता माझ्या गोठ्यामध्ये ना फक्त ए आय म्हणजे औषध, फक्त मला माझ्याकडे इंजेक्शन नाही, कारण त्यावरती खर्च जास्त असतो. कारण आपल्या गोठ्यामध्ये आता बघितलं तर सात ते आठ गाय आहेत त्या, आणि आपल्याला त्या कॅन्डची गरज नाही, जे ए I canned असतं, कॅन असतं त्याची. म्हणजे आत्ता मला गाईच्या पिशवीमध्ये औषध सोडता येतं, गाईची पिशवी साफ करता येते, कोणती कोणती औषधं कधी वापरायची याविषयी सुद्धा मी माहिती घेतलेली आहे. की व्हाईट घाण आली, व्हाईट घाण टाकत असेल तर किती दिवस ट्रीटमेंट करायची, जर पिशवीवरती सूज असेल तर काय करायचं, त्याचबरोबर मास्टायटिसवरती कोणती ट्रीटमेंट करायची. मास्टायटिस माझ्या गोठ्यामध्ये साधारणतः सात ते आठ वर्षापूर्वी झाला होता, त्यावरती अजून माझ्या गोठ्यामध्ये दगडीचा प्रकार नाही झाला. म्हणजे दगडी हा माझ्या गोठ्यामधून निघूनच गेलाय, होतच नाही गायींना, त्यामुळं ट्रीटमेंटचा विषयच येत नाही दगडीवरती, म्हणजे आलाच नाही. राहिला फक्त माझ्या गोठ्यावरती काय आहे की पिशवीवरती मी जास्त काम करतो, कारण जर पिशवी जर गायची व्यवस्थित असेल तर बाकीच्या गोष्टी दूध व्यवसायात व्यवस्थित होत्यात. आता दुसरी गोष्ट काय, कावीळ किंवा इतर कोणता आजार असेल तो तर माझ्या गोठ्यामध्ये होतच नाही जास्त करून. त्याला आपण म्हणतो कावीळ झाली असेल किंवा बऱ्याचशा आता गोठ्यांवरती कावीळचं प्रमाण पण वाढतं, गोचिड ताप असू द्या, हे जे डेंजर आजार आहेत ना जिथं जास्त खर्च होतो ना मित्रांनो, त्यावरती सुद्धा आपण ट्रीटमेंट केलेली आहे त्या, आणि कमी खर्चामध्ये आपण त्या गोष्टी रिकव्हरी केलेल्या आहेत. त्यामुळे काय होतं की हा जो निगेटिव्ह विचार येतो का नाही मनामध्ये की औषधांवरती होणारा खर्च, तो आता माझ्या गोठ्यामध्ये येत नाही. कारण एक ट्रीटमेंट मी सांगतो, सिम्पल औषध जर सोडायचं म्हटलं गाईच्या पिशवीमध्ये, म्हणजे साफ करून घ्यायची म्हटलं तर साधारणतः आत्ताचा जो डॉक्टरांचा चार्ज आहे तो तीनशे रुपये आहे. म्हणजे माझ्या इथला सांगतो मी, तीनशे रुपये, ज्यामध्ये ट्रीटमेंटमध्ये पवाडीन आयोडीनचा वापर केला जातो, त्यावरती तीनशे रुपये आहे. आणि जर आपल्याला जर कंपनीचं औषध वापरायचं असेल, जर साठ एम एलमध्ये, म्हणजे लिक्झन आयो असू द्या किंवा लिनो असू द्या, एन्ड्रो असू द्या, जे साठ एम एलमध्ये येतं तर त्याचा खर्च जास्त ते घेतात, डॉक्टर घेतात, ॲज it is एरियानुसार तुमचा राहतो. आत्ता माझ्या गोठ्यामध्ये एका गायला मी पाच वेळा गायची पिशवी साफ केली, त्यावरती व्हिडिओ पण बनवला आहे. तीन दिवस पवाडीन आयोडीन आणि मेट्राचा वापर केला आणि दोन दिवस लिनोचा वापर केला, पाच दिवस केला, त्याचा रिझल्ट मला भेटलेला आहे.
विचार करा की तीनशे रुपयेनं जर आपण जर ही ट्रीटमेंट पकडली आणि शेवटच्या दिवशी मी गायच्या पिशवीवरती सूज असल्यामुळं त्यावरती एक ट्रीटमेंट केली, त्याचा खर्च जर आपण जर डॉक्टरांचा जर काढला ना अडीच हजारापर्यंत हा खर्च जातोय, अडीच हजारापर्यंत सहज खर्च जातो. पण तो माझा खर्च साधारणतः मी काढला होता तर तो माझा खर्च गेला होता तीनशे रुपयेपर्यंत. तीनशे पण मग खूप झाला मित्रांनो, ॲज it is पकडला म्हणजे अडीच हजार रुपये कुठं, अडीच ते तीन हजार रुपये सहज जातात त्या ट्रीटमेंटवरती. तर तो माझा खर्च झाला फक्त तीनशे रुपये. त्यामुळं माझ्या गोट्यामध्ये हे निगेटिव्ह विचार येणं हे बंदच झालं आहे, कारण जिथं खर्च होत नाही तिथं निगेटिव्ह विचार येत येतच नाहीत आपल्या. निगेटिव्ह विचार कधी येतात किंवा नकारात्मक विचार कधी येतात की ज्या टायमिंगला आपला गोठा लॉसमध्ये जातो, इन्कमपेक्षा आउटगोईंग जाणार, आपल्या खिशातून पैसा जातो ना, त्या टायमिंगला निगेटिव्ह विचार येतात की आपल्याला हा व्यवसायच नको, व्यवसाय परवडत नाही. व्यवसाय का परवडत नाही ना मित्रांनो, यावरती आपण पहिल्यांदा विचार केला पाहिजे. आपला सगळ्यात जास्त तोटा कुठं होतोय, फीडवरती होतोय, गाय दूध देत नाही त्या, किंवा वैरणीवरती होतोय, या यावरती आधी आपण विचार केला पाहिजे आणि नंतर आपण त्यावरती मार्ग काढला पाहिजे. प्रत्येक गोष्टीचा मार्ग आहे मित्रांनो. निगेटिव्ह विचार करू नका, गायींना शिव्या देऊ नका, गोठ्यामध्ये गेल्यानंतर मारू नका किंवा नकारात्मक भूमिका अशी काही करू नका जे करू जेणेकरून आपल्या गायी ह्या निगेटिव्ह वातावरणात जगतील असं काही करू नका मित्रांनो. त्यापेक्षा दूध व्यवसाय करणं बंद करा ज्याला जर अशा गोष्टी जमत नसतील तर. कारण निगेटिव्ह विचारानं मित्रांनो, निगेटिव्ह जर वातावरण असेल तर तुमचा गोठा कधीच प्रॉफिटमध्ये राहणार नाही किंवा फ्युचरमध्ये तुम्ही कधीच प्रॉफिटमध्ये राहू शकत नाही निगेटिव्ह वातावरण जर गोठ्यामध्ये असेल तर. तुमच्या गोठ्याला काय कुणी करणे वगैरे, कुणी लिंबू वगैरे काही फिरवलेलं नसतं मित्रांनो. ते साहजिकच आहे की दर दोन ते तीन वर्षानंतर हा प्रॉब्लेम प्रत्येक गोठ्यामध्ये येत राहतो, त्यावरती आपल्याला उपाय काढायचा असतात. असं कोणी काय करत नाही, फक्त की आपल्या वागण्यात किंवा आपल्या गोठ्यामध्ये पॉझिटिव्ह वातावरण राहील याची काळजी घेतली पाहिजे कंटिन्यू आपण. व्हिडिओ जर आवडला असेल ना मित्रांनो तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.